युवाशक्तीच परिवर्तनाची खरी ताकद असल्याचे श्वेता हत्तरकी यांचे प्रतिपादन. वीरशैव बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीत श्वेता हत्तरकी यांची बिनविरोध निवड. युवकांनी ठामपणे परिवर्तनवादी नेतृत्वाच्या पाठीशी उभे राहण्याचे आवाहन.
श्वेता हत्तरकी यांनी युवाशक्ती हीच परिवर्तनाची खरी ताकद असल्याचं प्रतिपादन केलं. वीरशैव बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीत बिनविरोध निवड झाल्याबद्दल गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी इथं युवा वर्गाच्या वतीनं आयोजित विशेष सत्कार समारंभात त्या बोलत होत्या. यावेळी श्वेता हत्तरकी म्हणाल्या की एकजुटीनं परिवर्तनाच्या दिशेनं वाटचाल करण्याची गरज आहे. आज युवा वर्गाचा भक्कम पाठिंबा आपल्या मागे असून युवकांचा पाठिंबा हीच परिवर्तनाची खरी ताकद आहे. युवकांची ध्येय, स्वप्न आणि अपेक्षा पूर्ण करण्याची क्षमता ज्या नेतृत्वामध्ये आहे त्या नेतृत्वाच्या पाठीशी उभं राहणं ही आज काळाची गरज आहे. येणाऱ्या निवडणुकीत मोठ्या संख्येनं हत्तरकी गटाला ठाम पाठिंबा द्यावा असं आवाहन त्यांनी केलं. वीरशैव बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीत श्वेता हत्तरकी यांची बिनविरोध निवड होणं ही त्यांच्या सामाजिक कार्याची, प्रामाणिकतेची आणि विश्वासार्हतेची पावती असून बँकेच्या प्रगतीसाठी त्या निश्चितच मोलाचं योगदान देतील असा विश्वास यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. या सत्कार समारंभास उपसरपंच सलीम यमकनमर्डी, उमेश इंगळे, शंकर धनगर, असगर अली बागवान, राजकुमार पाटील यांच्यासह मोठ्या संख्येनं युवा कार्यकर्ते उपस्थित होते. माजी सरपंच शंकर धनगर यांनी आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.